जय हिंद. ब्रिगेडियर Hemant Mahajan. आज आपण एका महत्वाच्या विषयावरती बोलणार आहे, तो विषय म्हणजे Balochistan. Balochistan जो Pakistan चा एक प्रांत आहे, तिथे ऑपरेशन हेरोफ फेज-II हे ऑपरेशन Balochistan लिबरेशन आर्मी पासून सुरू आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात हिंसाचार हा सुरू झालेला आहे. तसं म्हटलं तर Balochistan हा Pakistan चा सर्वात मोठा एक भाग आहे, जवळजवळ चौवेचाळीस टक्के त्याची एरिया आहे. परंतु Balochistan लिबरेशन आर्मी किंवा तिथे असलेले अनेक गट यांना Balochistan एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून पाहिजे आणि त्याकरता त्यांनी ऑपरेशन हेरोफ फेज-II म्हणजे फेज दोन हे सुरू केलेलं आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस ठिकाणी या बलुची बंडखोरांनी हल्ला केलेला आहे. पाकिस्तानी सैन्याचं खूप नुकसान झालेलं आहे आणि Pakistan चे जे डिफेन्स मिनिस्टर आहेत ते म्हणतात की Balochistan हा प्रचंड मोठं राष्ट्र असल्या प्रचंड मोठा प्रांत असल्यामुळे त्यांच्यावरती कंट्रोल करणं आम्हाला जमत नाहीये. आणि हे सगळं परिस्थिती अतिशय गंभीर असताना सुद्धा आज जे चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहेत Pakistan चे, ते Pakistan मध्ये राहून ऑपरेशनचं नेतृत्व करायच्या ऐवजी ते सध्या युरोप आणि अमेरिकेमध्ये फिरतायत. आता ऑपरेशन हेरोफ फेज-II नेमकं काय आहे? इथे बंडखोरी तर सुरू आहे, परंतु ही बंडखोरी ही सगळी बलुचिस्तानचा जो डोंगराळ भाग होता तिथे होत होती. परंतु आता मात्र हेरॉफ टू मध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरांमध्ये जे हल्ले झाले, याच्यामध्ये शहरी युद्धाचा एक उदय झालेला आहे. म्हणजे जे वेगवेगळी शहरं बलुचिस्तानची होती त्याच्या त्याचा आता उदय झालेला आहे आणि त्याच्यामुळे नुकसान हे खूप वाढत आहे. आपण बघितलं तर या भागामध्ये पाकिस्तानी सैन्य हे जवळजवळ पन्नास साठ हजाराहून जास्त आहे. याच्याशिवाय Pakistan चं जे पॅरामिलिटरी फोर्स आहे त्याला फ्रंटियर कोर म्हटलं जातं, हे पंचवीस तीस हजाराहून जास्त आहे. आणि याच बलुचिस्तानमधून सीपेक कॉरिडॉर म्हणजे China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे तो इथून जातो आणि आता हा कॉरिडॉर पूर्णपणे बंद पडलेला आहे. साडेचार हजार किलोमीटरचा हा जो रस्ता आहे हा जे ग्वादार नावाचं जे बंदर आहे बलुचिस्तानमधून तिथे सुरू होतं, तिथून मग तो बलुचिस्तानमधून मग तो पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमधून गिलगिट बाल्टिस्तानमधून तो प्रवेश करतो जो शिनजियांग प्रांत आहे चीनचा. तर या पन्नास साठ अब्ज डॉलर एवढी गुंतवणूक झालेला हा रस्ता कायमचा बंद पडलेला आहे. या युद्धा या हेरॉन फेज-II मध्ये सध्या महिला आत्मघातकी जे पथक आहेत यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आहे. आणि बलुचिस्तानचं जे एक मोठा गट आहे ज्याला मजीद ब्रिगेड असं म्हटलं जातं, त्यांनी महिलांचे अनेक फोटोज युद्धामध्ये भाग घेताना हे सोशल मीडियावरती शेअर केलेले आहेत. आणि हे जे बलुचिस्तानचे जे लोक आहेत म्हणजे जे बंडखोर आहेत हे केवळ बंदुकाच वापरत नाहीये, परंतु ते अत्याधुनिक तंत्रज्ञान including social media, including propaganda warfare हे सुद्धा वापरतायत. आणि सध्या जो संघर्षाचा जो बिंदू आहे तो म्हणजे China Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर की जो चीनने तिथे सुरू केलेला आहे. आणि याची बलुचिस्तानच्या जनतेला भीती वाटते की याच्यामुळे चीन कायमची त्यांच्याकडे असलेली जे नॅचरल रिसोर्सेस आहेत, सोन्याच्या खाणी, तांब्याच्या खाणी, नैसर्गिक वायू याचा वापर फक्त चीन करता केला जातो आहे आणि Pakistan चा जो पंजाब प्रांत आहे त्याच्या फायद्याकरता केला जातो आहे आणि स्थानिक जनता जी तिथली आहे त्यांना कुठलाही फायदा यापासून होत नाहीये. अनेक ठिकाणी जे चीनी नागरिक सीपेक कॉरिडॉरमध्ये काम करायला आलेले आहेत त्यांच्यावरती हल्ले होत आहेत, त्यामुळे तिथे त्यांची जी असुरक्षितता आहे ती अत्यंत प्रचंड अशी वाढलेली आहे. आणि चीन पुन्हा पुन्हा Pakistan ला विचारतो आहे की जर तुमचं सैन्य आमच्या नागरिकांना जर रक्षण करू शकत नसेल तर आम्ही आमचे स्वतःचे सुरक्षा रक्षक म्हणजे चीनी आर्मी इथे का आणू नये. तर थोडक्यात सीपेक कॉरिडॉर जो आहे त्याचा त्याच्यातली जी चीनची जी गुंतवणूक आहे की जी जवळजवळ बासष्ट अब्ज डॉलर एवढी आहे ती आता जवळजवळ पूर्णपणे बर्बाद झालेली आहे आणि या चीनचे सगळे जे पैसे आहेत इथे सगळे फसलेले आहेत आणि चीनी नागरिक मोठ्या संख्येने Balochistan सोडून पुन्हा चीनमध्ये परत जात आहेत. त्याच्याशिवाय जे ग्वादर नावाचं जे बंदर आहे हे एक अत्याधुनिक बंदर Balochistan मध्ये चीननी बनवलं होतं. त्यावेळेला अपेक्षा होती की दरवर्षी पाच ते सहा हजार व्यापारी जहाजं इथून जातील आणि तिथला माल हा सीपेक कॉरिडॉरच्या मदतीने चीनमध्ये पोहोचवला जाईल. परंतु ही हे बंदरच आता जवळजवळ बंद पडतं आहे. पाच किंवा सहा जहाजं सुद्धा वर्षात येत नाही. त्याच्यामुळे विमाचा म्हणजे जे इन्शुरन्स असतो तो खर्च वाढतो आहे, सुरक्षेचा जो खर्च आहे तो वाढतो आहे. Pakistan ने चीनकडून मोठी जे कर्ज घेतली होती ती कर्ज आता अजून वाढते आहे. चीनचं जे बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह होतं आहे त्याला धक्का हा मोठा पोहोचलेला आहे आणि जे Balochistan चे जे नागरिक आहेत त्यांना या प्रकल्पाविषयी प्रचंड मोठा राग आहे आणि सर्वसामान्य जनता या प्रकल्पाच्या विरोधात आहे. आता आपण जे ज्यावेळेला विश्लेषण करतो की पाकिस्तानी सैन्य जे पाकिस्तानी किंवा इस्लामिक नेटो म्हणजे इस्लामिक नेटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन हे जगातलं मोस्ट पॉवरफुल असं अलायन्स होतं आणि पाकिस्तानी हे अलायन्स त्यांनी केलं सौदी अरेबियाशी आणि सांगितलं Pakistan चं जे सैन्य आहे ते सगळ्या इस्लामिक राष्ट्रांचं नेतृत्व करेल, त्यांचं रक्षण करेल आणि Pakistan चे जे अणुबॉम्ब आहेत हे इस्लामी राष्ट्रांकरता वापरले जातील. परंतु हा इस्लामिक नेटो जो आहे तो Pakistan चं स्वतःच रक्षण करू शकत नाही आणि याच्यामुळे Pakistan चं जे सैन्य आहे ते बॅकफूटवरती आहे. पाकिस्तानी सैन्याची जमिनीवरून बंड जे बलुची बंडखोर आहेत त्यांच्या विरोधात कारवाई करायची हिंमत नाही. ते केवळ आकाशातून ड्रोनचा वापर करता आहेत, हेलिकॉप्टर गनशिपचा वापर करता आहेत आणि पाकिस्तानी एअरफोर्स जे आहे त्याचा सुद्धा वापर करतायत. परंतु याचा फायदा केव्हा होतो? ज्या वेळेला तुम्हाला नेमकी माहिती असते. परंतु गंमत अशी आहे की जे Balochistan चे जे लोक आहेत त्यांचा Balochistan च्या बंडखोरांना मोठा पाठिंबा आहे. तर त्याच्यामुळे हे सगळे जन लोकल लोक पाकिस्तानी सैन्याच्या विरोधात आहेत आणि बलुची बंडखोरांच्या भागात आहेत. आणि सध्या राजकीय नेतृत्व अजिबात तिथे काही काम करत नाही. आता आसिफ मुनीर स्वतः म्हणजे युरोपमध्ये फिरतात, इकडे तिकडे फिरतात आणि पाकिस्तानी सैन्याचे जे यंग जवान आहेत, यंग ऑफिसर्स आहेत, त्यांना म्हणतात की जाऊन तुम्ही बलुचींना मारा. तर त्याच्यामुळे पाकिस्तानी सैन्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी सैन्य हे नाराज आहे. आणि यामध्ये एक अजून एक जो महत्वाचा पैलू आहे तो म्हणजे अफगाणिस्तानमधून मदत. अफगाणिस्तानमध्ये तेहरीक तालिबान Pakistan नावाचा जो एक गट आहे आणि त्यांना काय पाहिजे तर हे पन्नास टक्के अफगाणिस्तान हा पठाण आहे किंवा पश्तून आहे किंवा पख्तून आहे आणि त्यांना जो Pakistan जो पठाणी भाग आहे ज्याला खैबर पख्तूनख्वा असं म्हटलं जातं, त्यांची इच्छा आहे की हा भाग हा अफगाणिस्तानमध्ये सामील व्हावा. आणि खैबर पख्तूनख्वा आपल्याला कल्पना असेल तर जे Pakistan चे जे पंतप्रधान होते किंवा क्रिकेटर इम्रान खान यांचा हा प्रदेश आहे आणि काही वर्षापूर्वी खैबर पख्तूनख्वाचे मुख्यमंत्री हे इम्रान खान होते आणि हा भाग आमच्यामध्ये म्हणजे अफगाणिस्तानमध्ये सामील व्हावा अशी तेहरीक तालिबान Pakistan यांची इच्छा आहे आणि त्याच्याकरता ते मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानी सैन्यावरती आणि Pakistan ची जे सुरक्षा दलं आहेत, फ्रंटियर कोर आहेत, पोलीस आहेत, यांच्यावरती हल्ले करतात. तर याच्यामुळे आता होतं काय, पाकिस्तानी सैन्य दोन ठिकाणी अडकलं आहे. एक तर खैबर पख्तूनख्वामध्ये जे तेहरीक तालिबान आहे त्यांच्याविरुद्ध युद्ध करायचं, त्याच्याशिवाय Balochistan मध्ये युद्ध करायचं. आणि आपल्याला कल्पना असावी की पाकिस्तानी सैन्याचा पुष्कळसा भाग त्यांनी सौदी अरेबियामध्ये पाठवलेला आहे. सौदी अरेबियाचं जे येमेनी बंडखोर आहेत, खास तर हुती वगैरे, त्यांच्यापासून रक्षण करण्याकरता. तर याच्यामुळे Pakistan चं सध्या जे सैन्य सैन्य जे आहे अतिशय ओव्हरस्ट्रेस्ड आहे, त्यांच्याकडे कामं खूप आहेत आणि त्यांना कमी पडते आहे मॅन पॉवरची. तर आता प्रश्न असा आहे की पाकिस्तानी सैन्य जे आहे या हे जे बलुची हिंसाचार आहे ज्याला याला कंट्रोल करू शकेल का? तर Balochistan मधली जी अस्थिरता आहे ही सिपेक कॉरिडॉर करता एक डेथ वॉरंट आहे. चीन सध्या नुसतं वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. पाकिस्तानने लष्करी दडपशाही सोडून द्यावी, त्याच्याऐवजी तर त्यांनी जर जनतेशी जर वाद जनतेशी जर संवाद साधला तर ते जास्त चांगलं होईल. म्हणजे एक इतिहासाची पुनरावृत्ती इथे होऊ शकते. जशी एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेश किंवा ईस्ट Pakistan हा पाकिस्तानपासून वेगळा झाला होता, तसाच Balochistan पाकिस्तानपासून वेगळ्या व्हायची शक्यता ही नाकारता येणार नाही. परंतु याच्यामध्ये दोन तीन मोठे बट्स आणि इफ्स आहेत. नंबर एक असं आहे की सध्या बलुचिस्तानला एखादं कुठलंही असं मोठं नेतृत्व नाही, त्याच्यामुळे जे वेगवेगळे बलुची बंडखोरांचे जे गट आहेत हे वेगवेगळ्या लढाई करतात. जोपर्यंत त्यांना एक राजकीय नेतृत्व मिळत नाही, तोपर्यंत सगळे बलुचिस्तानचे बंडखोर गट एकत्र होत होत नाहीत, तोपर्यंत त्यांना स्वतंत्र बलुचिस्तानची स्थापना करणं हे एवढं सोपं राहणार नाही. दुसरा मुद्दा आहे पाकिस्तानची जी रणनीती आहे ते काय होते आहे, तर Pakistan आज सध्या असं बघत आहे की बलुचिस्तानच्या बंडखोरांना सध्या दारुगोळा किंवा शस्त्रांची किंमत नाही, शस्त्रांची त्यांना काही कमी नाही. याचं कारण असं आहे की पाच सहा अब्ज डॉलर्सची शस्त्र अमेरिका अफगाणिस्तानमध्ये सोडून गेलं होतं. ज्यावेळेला अमेरिका तिथून पळून गेलं तर ती सगळी शस्त्र आता अफगाणिस्तान म्हणजे तालिबानकडे आहेत, ती त्यांनी तेहरीके तालिबान पाकिस्तानला दिलेली आहे आणि टी टी पी जे आहे ही शस्त्र देते आहे कोणाला, तर बलुचिस्तानच्या बंडखोरांना. आणि पाकिस्तानचे जे समर्थक जे तालिबानमध्ये होते, खास तर हकानी नेटवर्क म्हणून त्याला म्हटलं जायचं, तर सध्या त्यांची दादागिरी अगदी पूर्णपणे थांबलेली आहे. म्हणजे थोडक्यात अफगाणिस्तान किंवा तालिबान किंवा तालिबान किंवा तालिबानमधले इतर जे गट आहेत हे सध्या पाकिस्तानच्या विरोधात आहे. मग त्याच्या पुढे काय होईल हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. असं मानलं जातं की जर सिच्युएशन जर फारच कंट्रोलच्या बाहेर गेली तर अमेरिकेला सुद्धा काळजी होईल, चीनला सुद्धा काळजी वाटेल. तर म्हणून मग एका विशिष्ट टप्प्यावरती गुप्तचर माहितीच्या आधारे चीन आणि पाकिस्तानच्या मदतीने एक समन्वित हवाई आणि जमिनीवरची मोहीम सुरू केली जाईल. आणि त्यानंतर असं म्हटलं जाईल की शेकडो तेहरीके तालिबानचे लोक मारले गेले, शेकडो बी एल एचे लोक मारले गेले. परंतु जर अशा प्रकारचे जर हल्ले झाले तर एवढंच नक्की की टी टी पी म्हणा की बी एल ए म्हणा या हल्ल्याच्या क्षेत्राच्या बाहेर स्थलांतर करतील आणि त्यांचे जे नंतरचे जे हल्ले होतील ते पंजाब आणि कराचीपर्यंत पोहोचवले जातील. परंतु हे जर म्हणजे अशा प्रकारे हिंसाचार जर वाढत राहील तर त्याकरता तालिबानची मदत मिळणं, त्यांच्याकडनं मिळणारा आश्रय, त्यांच्याकडनं मिळणारी शस्त्र, त्यांच्याकडनं मिळणारा दारुगोळा हा महत्वाचा आहे. तर याच्यामुळे हे युद्ध याच्या पुढे नेमकं कशा प्रकारे पुढे जाईल हे आता सांगता येणं महत्-, म-, म-, सांगता येणं डिफिकल्ट आहे. परंतु एवढं नक्की की पाकिस्तानी सैन्याच्या वरती कॅज्युअलिटीज खूप झाल्या आहेत. Balochistan स्वतंत्र होईल की नाही, बलुचिस्तानचा बांगलादेश होईल की नाही हे येणारा काळ सांगेल. परंतु एवढं नक्की की इथे चीन फसलेला आहे, एवढं नक्की की इथे Pakistan मोठ्या प्रमाणात फसलेला आहे, एवढं नक्की की पाकिस्तानची अर्थव्यवस्था आता यशोधा म्हणजे अतिशय त्या-, त्याला खूप प्रॉब्लेम्स होत आहेत आणि त्यांचं सैन्य सुद्धा खूप कॅज्युअलिटीज त्यांना होत आहेत. म्हणजे Pakistan सध्या एका चक्रव्यूहात अडकलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये काय होईल बघूया आपण. परंतु सध्या तरी Pakistan च्या सैन्याची जी परिस्थिती आहे ही बलुचिस्तानमध्ये ही बिकट आहे. खरं गरज आहे पाकिस्तानला की त्यांचा खरा शत्रू कोण आहे, तर त्यांनी Balochistan जनतेच्या बरोबर जर करार केला तर थोडीफार परिस्थिती सुधारू शकते, परंतु सध्या ते होण्याची काही शक्यता दिसत नाही. पण एवढं नक्की की पाकिस्तानची परिस्थिती सध्या बिकट आहे, याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको. मी इथेच थांबतो. जय हिंद.